नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आहे वटपौर्णिमा. बाहेर पाऊस चालू आहे. काल दिवसभरही पाऊस येत होता आणि आज सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब फॅमिलीतील सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वटपौर्णिमा आहे त्यामुळं पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे. त्यासाठी मी डाळ शिजत घालत आहे. त्यासोबत चहा शिजायला ठेवलेला आहे. आज उपवास आहे त्यामुळे नाश्ता नाही आहे, त्यामुळे फक्त चहावरच भागवायचा आहे. दररोज नाश्त्यासोबत चहा असतो. त्यानंतर आम्ही जवळच्याच एका खडकेश्वर मंदिरामध्ये पूजेसाठी आलेलो आहोत. बाकीच काही शूट करता आलं नाही कारण बाहेर पाऊस चालू आहे. ते सगळं व्यवस्थित ताट वगैरे पकडायचं आणि मग शूट करायचं ते शक्य नव्हतं, यासाठी मी काही शूट केले नाही. आमच्यासोबत ज्या ताई आल्या होत्या त्या पूजा करत होत्या. मग त्या कशा पूजा करत आहेत हे बघत बघत मी शूटिंग करते आहे. म्हणजे माझीसुद्धा पूजा त्यांच्यासारखी मला व्यवस्थित करता येईल, काही चुकणार नाही. त्यांना खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे त्यांची पूजा कशी करतात ते बघून मी सुद्धा त्याच पद्धतीने पूजा करेन. यासाठी मी बघत बघत शूट करत आहे.
साईड लावा ना तुम्ही, साईड लावा.
हम्म. नळ आपला पण वाढवायचा,
काय
नळ वाढवायचा.
वा ओवाळायचा.
हम्म.
ताटा सगळ्यातच टाकून
लय मोठे जात
हम्म.
लय मोठे होते बांधता. चार पाच असल्या.
पाच पाच मणी असतात.
हे काय कसं बी देते आता काय.
अहो घरी आपण मणी घेऊन बनवलं तरी चालेल. माझ्याकडे मणी होतं, सगळं होतं, लक्षात नाही.
फांदीला बांधा ना. आहेत ना फांदी.
बांध, धाग्याला बांधलं तर चालतं.
चालतंय, पण आहेत ना फांदी. हा, आहेत म्हणून ना, नसल्या मग धाग्यालाच बांधावं.
वर बघा, वर बघा, वर बघा, वर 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 वर, इकडे बघायचं ना जरा.
पडताना इकडे खाली.
पूजा करून झाल्यानंतर आमच्याकडे पाच बायकांची गहू आणि एखाद्या कोणत्याही एका फळाने ओटी भरली जाते. तोच आमचा कार्यक्रम चालू आहे. या मराठवाड्याच्या ताई आहेत आणि त्यांच्याकडे म्हणजे वटपौर्णिमेनंतर जी ओटी भरायची पद्धत आहे ती वेगळी आहे. बघा, अशा पद्धतीने हाताला हळद लावली जाते, त्यानंतर कुंकवाचं एक बोट लावलं जातं आणि मग ओटी भरली जाते.
माझा नंबर द्या, म्हणजे फोटो टाकते सगळ्या मिळून.
ओटीमध्ये गहू आणि कणकेचे छोटे छोटे गोळे बनवले जातात, ते ओटीमध्ये घातले जातात. अशी मराठवाड्याकडची पद्धत आहे. आता जे मराठवाड्याकडचे आहेत त्यांना माहितीच असेल.
ही ओली करून आणणार होते.
आमच्याकडे फक्त गहू आणि कोणतंही फळ म्हणजे जसं की आंबा असेल, केळी असेल किंवा आणखी कोणतंही फळ असेल तर ते घालून भरली जाते ओटी.
हो, बसा ना.
थोडंसं पाण्याचा हात घ्या की इथं असं करा ना ताटामध्ये. मराठवाडा स्टाईल.
तुम्ही मराठवाडा नाही ना? मरा तुमचा भाग वेगळा आहे. तुम्ही दक्षिण ह्याच्यात येणार. नाही नाही नाही, जायचं जायचं.
कोणतं गाव?
तुला खाऊ देऊ बाबू, खाऊ देऊ.
माणदेश. माणदेशी, खानदेशी का माणदेशी?
तुमच्या याचं खोबरं निघतंय का?
आता पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत घरी. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.